दहा टक्के आरक्षणाचा फायदा सरकारनं फक्त राज्यासाठी लागू केला आणि केंद्रासाठी जी ई डब्ल्यू एस होतं ती सरकारनं रद्द केलं. ई डब्ल्यू एस रद्द केलं सरकारनं. जी अगोदर मराठ्याला ई डब्ल्यू एस होतं तेही रद्द केलं सरकारनं आणि इकडं दहा टक्के लागू केलं. काढून घेतं, लागू करतं. म्हणजे सरकारची मानसिकता नाही की आरक्षण कायम मराठा समाजाला द्यावं. आम्हाला चाळीस पन्नास टक्के आरक्षण दिलं तर मराठा समाजाला भरपूर फायदा होईल. खूप एम पी सी तर मी एम पी सी करतो, पोलीस भरती करतो, तर ज्यांना आरक्षण आहे ती सत्तर ऐंशी टक्केवर विद्यार्थी लागतात, माझे मित्र आहेत. आणि आम्हाला जर आज एकशे तीस एकशे चाळीस टक्के घेऊन जर आम्ही विद्यार्थी लागत नाहीत तर आम्ही कसं जगायचं तुम्ही सांगा. सर्व मराठा समाज हा श्रीमंत नाही, सर्व मराठा समाज हा श्रीमंत नाही, गरीब मराठा समाज आहे. तुम्ही त्यांना आरक्षण द्या, आरक्षणाचा फायदा विद्यार्थ्यांना भरपूर होईल. कारण मी एक एम पी सीचा विद्यार्थी आहे, मला माझी जी कळकळ आहे ती इथून कळकळ आहे. बी फार्मचं माझं ॲडमिशन या सरकारच्या फक्त ए सी बी सी सर्प तिकीटमुळं गेलं, माझं एक वर्ष वाया गेलं. सांगा आता काय करू. आणि जर ओपनमधून ॲडमिशन घ्यायचं म्हणलं तर बी फार्मला एक वर्षाला एक लाख रुपये फीस आहे, ती भरायची आमची ताकद नाही. आणि जी ज्यांना आरक्षण आहे त्यांना वीस हजार तीस हजारावर आरक्षण त्यांना ॲडमिशन भेटतं, पुन्हा त्यांना शिष्यवृत्ती येते. आम्ही ओपनमध्ये गेलो एक लाख रुपये भरायचे, आम्हाला शिष्यवृत्ती नाही, हॉस्टेलचा खर्च नाही, पुन्हा आमचा वेगळाच खर्च, जाणे येण्याचा, वही पुस्तक पेन.
मग ई डब्ल्यू ई डब्ल्यू एसचा फायदा होत नव्हता का?
ई डब्ल्यू एसचा फायदा होत होता, सरकारनं ई डब्ल्यू एस पण मराठीचं काढून टाकलं, काहीच नाही आता
ते दहा टक्के दिल्यामुळं ते ई डब्ल्यू.
काढून टाकलं. इकडून देताना गाजावाजा करते सरकार की आम्ही आरक्षण दिलं आरक्षण दिलं, काढून घेताना हळूच काढून घेतंय, देताना फक्त त्यांना गाजावाजा करायचा, ढोल ताशा लावून की आम्ही आरक्षण दिलं, की काढून घेताना हळूच काढून घेतलेलं कोणाला माहिती होत नाही.
मग आता जे कुणबी सर्टिफिकेट सापडत आहेत त्याचा काय फायदा होतो?
हम्म. कुणबी सर्टिफिकेट जेवढे सापडले त्यांचा फायदा होत आहे. कारण जर मनोज जरांगे पाटील यांची मागणी आहे की जी वंशावळ सापडलेली आहे की त्यांच्या सखे सोयऱ्याला सगळ्यांना आरक्षण लागू करावं. कारण आमचे जे पाहुणे वगैरे आहेत ते अगोदरच ओ बी सीमध्ये आहेत, मग आम्ही ओ बी सी झालो ना, आम्ही काय वेगळी मागणी करत नाहीत. जी आमचा हक्काचा आहे ते तेवढं आम्हाला देऊन टाकावं एवढी सरकारला विनंती करतो.
आज अ, आमचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे जे उपोषणाला बसले आहेत, त्यांची तब्येत अशी खा अतिशय खालावलेली आहे. पण सरकार हे किती दिवस वाट बघण्यात बघ बघतंय, किती दिवस हे घेण्याचं स- सरकारला जाग येत नाही आहे. गेले तेरा महिन्यापासून आमचे संघर्ष योद्धा जे समाजासाठी लढतायत, तर थोडी तरी कीव यावं सरकारला. आणि त्यांच्या उपोषणामध्ये अ, प्रत्येक प्रत्येक वेळी नाही का खो घालण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे अ, उपोषण कसं मोडीत काढलं जाईल, जसं आता अठरावे अठरावे ते एकोणीसावी वेळ आहे, प्रत्येक वेळी कोणी ना कोणी त्यांना अ, राजकीय स्वरूपाचा एखादा व्यक्ती बसून ते आंदोलन नाही का त्यांच्या अ, त्यांना बसल्यानंतर ते आंदोलन कसं मोडीत काढता येईल एवढाच ते प्रयत्न करतात. पण आमचे संघर्ष योद्धा आहे कधी वाकणारे नाही, झुकणारे नाही. आणि त्यांचं.